AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. दिव्यात पार्किंगचा अभाव आणि अनधिकृत इमारतींची दहशत, तात्काळ कारवाईची गरज, रोहिदास मुंडे यांची मागणी. दिव्यातील समर्थनगर मोरेश्वर प्लाझा परिसरात शनिवारी घडलेली वॅगनॉर चारचाकी कारला आग लागल्याची घटना ही केवळ अपघात नसून दिव्यातील बिनधास्त अनधिकृत इमारती बांधणाऱ्या बिल्डर मालकांमुळे निर्माण झालेली महाभयंकर परिस्थिती आहे. दिव्यात आजतागायत उभारण्यात आलेल्या असंख्य अनधिकृत इमारतींमध्ये कोणत्याही बिल्डरने अधिकृत पार्किंगची सोय दिलेली नाही. परिणामी नागरिक आपली वाहने सर्रास रस्त्यावर लावतात. यामुळे दिव्याचे रस्ते कायमच अरुंद आणि अडथळाग्रस्त बनले आहेत. यामुळे ना फायर ब्रिगेडची गाडी वेळेवर पोहोचू शकते ना रुग्णवाहिका, आणि आजच्या घटनेत त्याचाच परिणाम दिसून आलाय. अक्षराज मीडियासाठी विनोद वास्कर, दिवा, ठाणे.
दिव्यातील समर्थनगर येथे आज एका वॅगनरला आग लागली. आपण पाहाल तर दिव्यात पार्किंगची समस्या फार मोठी आहे. आज दिव्यात अनेक अनधिकृत बिल्डिंग बिल्डर उभ्या करतात, परंतु ज्या बिल्डिंग ते उभ्या करतात त्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या रहिवाशांच्या गाड्या पार्क कुठे करणार हा मोठा प्रश्न आहे. त्यांना कोणतीही पार्किंगची सुविधा दिव्यातले बिल्डर देत नाहीत. आज पाहाल तर दिव्यातले बिल्डर एक फूट सुद्धा जागा सोडायला तयार आहे. आज तुम्ही त्या लोकांना घर देत आहे, पण ते जे लोक त्या बिल्डिंगमध्ये राहतात त्यांची टू व्हीलर, फोर व्हीलर तर लांबच राहील, परंतु प्रत्येकाची टू व्हीलर तरी असेल, ती तरी बिल्डिंगमध्ये पार्क झाली पाहिजे. परंतु कोणताही बिल्डर आज दिव्याचा पार्किंग सुविधा दिव्यातल्या रहिवाशांना देत नाही. ही फार मोठी गंभीर बाब आहे. तरी ज्या इमारती अनधिकृत चालू आहेत त्या इमारती बिल्डरवरती महापालिकेने तात्काळ कारवाई करावी आणि प्रत्येक बिल्डिंगमध्ये पार्किंगची सुविधा ही सक्तीची करावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जन आंदोलन केले जाईल.